नमस्कार, मी मंजिरी निवास चौगुले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रजत एज्युकेशन सोसायटी स्नेहसंमेलन सोहळा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे आम्ही कोल्हापुरी हा विषय घेऊन वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा पार पडणार आहे. यामध्ये महाराणी ताराराणींचा इतिहास व लोकराजा शाहू महाराज यांचा वारसा, कुस्ती, फुटबॉल आदी खेळ, शाही दसऱ्याची परंपरा, ज्योतिबाची सासनकाठी, गणेशोत्सव, मोहरम, समाजकारण, राजकारण व बैलगाडी शर्यत असे विषय घेऊन स्नेहसंमेलन शनिवारी दिनांक तीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता माजी खासदार राजू शेट्टी व माजी आमदार राजू आवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत रजत एज्युकेशन सोसायटीच्या हुपरीच्या क्रीडांगणावर हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. रजत एज्युकेशन सोसायटीची दोन हजार सात साली स्थापना झाली. सुरुवातीला एकशे चाळीस मुले व चार वर्ग असणारी शाळा आज रोजी आठशे मुलांना शिक्षण देत आहे. सामाजिक शैक्षणिक मूल्य मुलांमध्ये रुजवत शिक्षण देणारी संस्था म्हणून नावारूपाला आली आहे. आधुनिक तंत्रज्ञान व विज्ञान शिकवताना रोबोटिक्स अत्याधुनिक लॅब विकसित केली आहे. रोबोटिक्स स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावर पोहोचून दिल्ली येथे स्पर्धेमध्ये निवड देखील झाली आहे. खेळामध्ये अनेक मुले जिल्हा स्तरावर पोहोचली आहेत. खेळासाठी स्पेशल प्रशिक्षक उपलब्ध करून दिले जातात. हुपरीच्या व्यवसायासाठी पूरक असे थ्री डी प्रिंटिंगचे प्रशिक्षण देऊन सध्या चौथीमधील मुले प्रिंटरच्या माध्यमातून मूर्ती तयार करतात व इतर दागिने बनवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. संस्थेतील मुले आज स्क्रीनवर प्रेझेंटेशन देतात. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढून पुढील शिक्षणासाठी ते सज्ज आहेत. सहावीमधील विद्यार्थी भार्गव गाट या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ गेम तयार केला आहे. त्याच्या वयात मुले व्हिडिओ गेम खेळायला शिकतात, पण या वयात त्यांनी व्हिडिओ गेम बनवला आहे. अशा अनेकविध रूपाने रजत एज्युकेशन सोसायटी नावारूपाला आली आहे. यावेळी संचार टाइम्ससाठी बोलताना संचालिका देवयानी माळी म्हणाल्या, येणाऱ्या काळामध्ये रजत एज्युकेशन या संस्थेमधून अनेक अधिकारी बाहेर पडतील. यावेळी चेअरमन दीपक गाट, व्हाईस चेअरमन सुनील गाट, सचिव प्रकाश चिटणीस, राजेश भोजे, अमोल गाट, अजित मडके, सुनील गाट आदी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.